नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत फक्त एक कप गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता कसा बनवायचा. अगदी दहा मिनिटात तयार होतो. झटपट अशी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. फक्त गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत त्यामुळे अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर कमी तेलकट अशी तयार होते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. नाश्ता बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलंय. आता यामध्ये घालूया दोन चमचे बारीक रवा, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, त्याचबरोबर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कडकडीत असं गरम तेलाचं मोहन. दोन चमचे तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तर ते कडकडीत गरम तेलाचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या नाश्त्याला क्रंच छान येतो. आता या पिठातलं दोन तीन चमचे पीठ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे आपण नंतर वापरणार आहोत. आता हे जे उरलेलं पीठ आहे यामध्ये आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीला ज्या पद्धतीनं कणिक भिजवतो तशीच कणिक इथं आपल्याला भिजवायची आहे. तर इथं हे पीठ चांगलं घट्ट असं भिजवून झालंय, व्यवस्थित मळून मळून घेतलंय. आता झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण जे पीठ ठेवलं होतं त्यामध्ये घालूया एक चमचाभर पांढरे तीळ, पाव चमचा हळद, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर बनवून तयार आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण स्टफिंग करायला घेणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले आहेत दोन उकडलेले बटाटे, व्यवस्थित किसून घेतलेत. किसून घेण्याऐवजी तुम्ही स्मॅश करून घेतले तरी सुद्धा चालतील. यामध्ये जाईल थोडंसं लाल तिखट, थोडीशी मिरपूड, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे. स्टफिंग मस्त चटपटीत बनवायचं म्हणजे आपल्या नाश्त्याला टेस्ट छान येते. चवीप्रमाणे मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं आपलं स्टफिंग बनवून रेडी आहे. इकडे आपलं पीठही चांगलं भिजलंय. तर आता या सगळ्या पिठाची आपल्याला एक जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. छान मोठी पोळपाट भरून अशी मी चपाती लाटून घेणार आहे. सुक्या पिठामध्ये घोळून अशा पद्धतीनं एकसारखी आपल्याला अशी चपाती लाटून घ्यायची आहे.
तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी मध्यम जाडीची अशी पोळपाट भरून व्यवस्थित चपाती लाटून घेतलेली आहे. आता या चपातीवर आपल्याला स्टफिंग घालून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण चपातीवर हे स्टफिंग आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण चपातीवर व्यवस्थित असे हे स्टफिंग स्प्रेड करून झालेलं आहे. आता यावरती लावतीये एक चमचाभर टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉसमुळे छान चटपटीत अशी चव येते आणि मुलांनाही टोमॅटो सॉस आवडतो. याऐवजी तुम्हाला तुमच्याकडे जी चटणी अवेलेबल असेल, चिंचेची चटणी असेल किंवा इतर कुठली हिरवी चटणी असेल तर ती लावली तरीसुद्धा चालेल. आता एका बाजूने ही चपाती आपल्याला अशा पद्धतीने दुमडून याचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. ते दुमडताना लक्षात ठेवा, अगदी घट्ट असा आपल्याला याचा रोल करायचा आहे. तर इथं अगदी व्यवस्थित असा आपला रोल करून झालेला आहे. व्यवस्थित थोडासा दाबून घेऊया आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. याचे काप करताना जेवढे पातळ कापताल तेवढा आपला नाश्ता छान क्रिस्पी असा तयार होतो अशा पद्धतीनं. आता कापलेले हे सगळे पीस आपल्याला हातावर अशा पद्धतीने हलकेसे प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून याच्यातलं स्टफिंग बाहेर येऊ नये अशा पद्धतीनं. आता याचा एक एक पीस आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये बुडवून सॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये एक एक करून हे पीस अशा पद्धतीने सोडून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, परंतु अशा पद्धतीने सॅलो फ्राय जरी केले तरी हे व्यवस्थित कुरकुरीत असे तयार होतात. दोन्ही बाजूने आलटून पालटून हे सगळे पीस मस्त आपल्याला सॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हलक्याशा गोल्डन रंगावर फ्राय करायचे. तर इथं अशा पद्धतीनं मस्त असे फ्राय झालेले आहेत, रंगही सुरेख आलेला आहे. काढून घेऊया आणि याच पद्धतीनं मी उरलेले सगळे पीस देखील फ्राय करून घेणार आहे. तर इथं बनवून तयार आहे मस्त पौष्टिक असा आपला गव्हाच्या पिठाचा नाश्ता, फक्त दहाच मिनिटात तयार झालेला आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर कमीत कमी तेलकट तयार होते, कारण इथं आपण फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.